तर बघू शकता मित्रांनो, ही जी पाहताय समोर ही बकासूरची पैदास आहे. जो बकासूर सारखाच दिसतो आणि येणाऱ्या काळात देखील आपल्याला नक्की बकासूर सारखं त्याचं नाव देखील दिसेल. आणि आपल्यासोबत त्याचे मालक आहेत. दादा, काय सांगाल, त्रिशूलचं नियोजन वगैरे कसं काय चाललंय?
आता त्रिशूळला फेरे वगैरे काढायचं चालू आहे त्याला.
आणि बकासूर सारखाच हा देखील भविष्यात नाव करेल का? काय सांगता याबद्दल?
आता शेवटी नशिबाचा खेळ आहे. जे केलं तर करण, पण आता नाही, पण आता सांगूच शकत नाही. पण त्याच्यावानी तर बैल होणे नाहीच आहे.
म्हणजे जे बकासूरने केलं ते भविष्यात कुठला बैल करेल असं नाही?
नाही नाही, घरची पण नाही आणि कुठला बाहेरचा पण नाही.
आणि त्याच्या बकासूरची पैदास म्हणजे आता कोणत्या मैदानात आपल्याला किती दिवसांनी दिसू शकतो मैदानात त्रिशूल?
आता त्याला ट्रेनिंग वगैरे तर चालू आहे, लवकरच आता तो पण तुम्हाला मैदानात दिसेल पळताना.
मैदानात दिसेल का?
हम्म.
तर बघू शकता, ही आहे बकासूरची पैदास. जातीला देखील चांगला गावठी आहे. तुम्ही जास्ती करून तुमच्या दावणीला गावठी बैलच पडतात, त्याबद्दल काय सांगाल?
आता सगळी घरचीच बैल आहे. आता आम्ही बाहेरची लय बैल होऊन गेली आपल्याकडे. आपल्याकडे जी बाहेरची बैल होऊन गेली ती बाहेर पळतात, पण आपल्या इथं पळत नाही. आपल्या इथं सगळी घरचीच बैल पळतात.
तर मित्रांनो, बकासूर आणि त्रिशूल देखील आपल्याला एका आगामी मैदानात लवकरच म्हणजे एका काळात एकत्र दिसतील पळताना. दादा, आपल्याला बकासूर आणि त्रिशूल दिसतील का एकत्र पळताना?
हा, बाप बेटे लवकरच दिसते ना पळताना.
आणि जेव्हा ती गाडी पळेल तेव्हा काय प्रक्रिया असतात, प्रतिक्रिया काय असेल लोकांची, काय वाटतं त्याबद्दल?
आता लोकांची प्रतिक्रिया तर लय खूप मोठी असेल आता पळताना बाप बेटे दिसलं, पण आता लवकरच दिसते ना. आता त्याला पण ट्रेनिंग चालूच आहे.
बरं, आता किती वयाचं, किती किती वयाचं झालं त्रिशूल आता?
आता तो आता अजून बारीकच आहे तसं म्हणायला, अजून दात आदतच आहे तो.
आदत आहे ना अजून?
हा.
अजून तरी आदतच आहे असं म्हणणं आहे त्यांचं. आणि त्रिशूल देखील नक्कीच नाव करेल. आणि तशाच प्रकारे बकासूरच्या दावणीची अजून देखील दोन बैल, म्हणजे बकासूर नंतर त्रिशूल घडवला, तसेच अजून दोन कोण देखील आहेत त्यांच्या इथं. ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू आता.
हा बाळ आहे, त्याच्या बहिणीचा मुलगा.
हा कोणाचा आहे?
बकासूरच्या बहिणीचा मुलगा आहे.
हा बकासूरच्या बहिणीचा मुलगा.
हा.
म्हणजे देखील आता इथून पुढे आपल्याला घरच्याच गाड्या जास्त करून मैदानात दिसतील का?
हा.
म्हणजे तुमचं सगळे बकासूर, आता एक त्रिशूल झाला, बघा मित्रांनो, त्रिशूल
सगळी सगळी घरचीच तयार करायचं चालू आहे.
बरं, याचं नाव काय ठेवलं?
बाळ्याबाई.
बाळ्याबाई.
हा.
बाळ्याबाई हे वेगळंच नाव आहे, असं काय नाव आहे?
<laughs> ते असंच आम्ही सगळ्या मुलांनी असं नाही का बोलता बोलता त्याचं नाव ठेवलेलं आहे.
बरं, म्हणजे अजून हा लहानच आहे खूप.
लहानच आहे खूप, तरी त्याला आपला आता खालनं वगैरे आपलं असं चालवतो त्याला.
ट्रेनिंग चालू आहे.
ट्रेनिंग चालूच आहे त्याला पण.
आणि बरं, ह्या इकडच्या बाजूला
ती राणी आहे.
ती गाय आहे का?
हा.
बरं, म्हणजे हा एकच खोंड आहे, हा एक आणि त्रिशूल एक, अशी घरची गाडी.
आणि हम्म.
बरोबर ना?
हा.